Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
टुनवाल ई बाईक साठी लक्ष्मी ट्रेडर्स सदलगा येथे नागरिकांची प्रथम पसंती. सदलगा, तालुका चिकोडी येथील लक्ष्मी ट्रेडर्स या टुनवाल ई बाईक कंपनीतून एकाच वेळी 12 गाड्यांची डिलिव्हरी देण्यात आली. नागरिकांचा ई बाईक टुनवाल गाड्यांकडे ओढा वाढत आहे. सदलगा येथील लक्ष्मी ट्रेडर्सचे संचालक प्रवीण पाटील, अभय बदनेकाई यांच्या विनम्र, तत्पर व लोकाभिमुख सेवेमुळे ग्राहक संतुष्ट असून परिसरातील नागरिकांचा या गाड्या घेण्याकडे जास्त ओढा झाला आहे. टुनवाल ई बाईक कंपनीत 100 किलोमीटर व 70 किलोमीटर रेंजच्या गाड्यांसह 80 किलोमीटर यांची हेवी गाडी उपलब्ध आहे. त्याबरोबरच कमी किंमत आणि दसरा दिवाळीनिमित्त विविध ऑफर्स कंपनीतर्फे सुरू असून याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संचालक प्रवीण पाटील, अभय बदनेकाई यांनी केले आहे. कॉलेज कुमारपासून प्रौढ नागरिकांपर्यंत, तरुणपासून प्रौढ स्त्रियांपर्यंत सर्वांना ही गाडी चालवणे सोपी असून कमी किंमत व बॅटरी चार्जिंगमुळे येणारा कमी खर्च यामुळे नागरिकांच्या पसंतीत टुनवाल ई बाईक पहिली पसंती ठरली असून लक्ष्मी ट्रेडर्स सदलगा येथे ही गाडी उपलब्ध आहेत. तरी कंपनीच्या विविध ऑफरचा लाभ घ्यावा, अशी विनंती करण्यात येत आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.